मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Police bharti जी काही मित्रांनो या ठिकाणी वयोमानाची अपडेट होती, वयोमर्यादा वाढीची, तर ती पूर्णपणे मित्रांनो आता समोर आलेली आहे. वयोमर्यादा वाढेल किंवा काय आणि कधीपर्यंत वाढेल किंवा वाढली त्या संदर्भात नवीन अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. जो काही मित्रांनो नवीन GR असेल त्या बाबतीत ही अपडेट आहे मित्रांनो. तर बघा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. Police bharti संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात मित्रांनो. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. मित्रांनो बघा, जशी अपडेट येते तशीच मी तुम्हाला फास्टमध्ये देत असतो की समोरची अपडेट काय आलेली मित्रांनो. तर लक्षात घ्या, वयोमर्यादा वाढीच्या निर्णयास मुदतवाढीची मागणी. तर भरपूर दिवसापासून विद्यार्थ्यांची मागणी सुरू होती मित्रांनो की वयोमर्यादा ज्या विद्यार्थ्यांची संपलेली त्यांना नवीन संधी भेटायला पाहिजेत, त्यांना वयोमर्यादा वाढून भेटायला पाहिजेत आणि एक शेवटची संधी म्हणून मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेटायला पाहिजेत. तर त्या बाबतीत ही अपडेट आहे. आता मित्रांनो इथं नेमकं काय माहिती देण्यात आलेली तीच मी तुम्हाला देतो. तर पाहू शकतात की शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 3 मार्च 2023 रोजी काढण्यात आलेल्या वाढीव वयोमर्यादाच्या या ठिकाणी शासन निर्णयास मुदतवाढ देण्याची मागणी पॅन्थर ग्रुप या ठिकाणी पॅथर ग्रुप असेल, जो काही पॅथर असेल तर महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्याच्या उपमुख्यमंत्रीकडे या ठिकाणी मित्रांनो करण्यात आली. निवेदनात या ठिकाणी म्हटलेलं आहे की 3 मार्च 2023च्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयात वयोमर्यादा वाढीला अनुमती दिली होती. त्याची मुदत 31 डिसेंबर 2023 पर्यंत होती आणि हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो ती मुदत संपली तर ती 31 मार्च 2024 अशी करण्याची मागणी, म्हणजे एक वर्ष मित्रांनो त्याच्यामध्ये वाढ व्हायला पाहिजेत अशीच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांची मागणी आहे. तर ती मुदत वाढण्यासंदर्भात विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात की मराठा आरक्षणातील उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडल्याने व काहींना कागदपत्रे काढण्यास विलंब होत असल्याने भरती प्रक्रिया तोपर्यंत थांबवली मागणी केली. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी भरतीची जी काही मित्रांनो मराठा आरक्षणमुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना अडचणी येत होता सर्टिफिकेटसाठी, त्या पण सॉल्व्ह झालेल्या आहे, तांत्रिक अडचणी पण सॉल्व्ह झालेल्या आहे आणि आता फक्त एकच विषय अडकलेला आहे आणि तो म्हणजे वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात. त्याच्यानंतर पाहू शकतात की पोलीस भरतीबाबत हे निवेदन दिले. 2022-23 पोलीस भरतीसाठी जागा निघाल्या होत्या, त्यामुळे या वर्षातलाच या ठिकाणी वयोगणना या ठिकाणी करण्याची किंवा या वर्षात वय ओलांडल्यात या ठिकाणी आलेल्या ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना संधी भेटायला पाहिजेत, एवढंच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मित्रांनो निवेदन आहे, एवढंच याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यांनी निवेदन केलेलं आहे त्यांचं नाव इथं या ठिकाणी मित्रांनो देण्यात आलेलं आहे. तर सांगण्याचा मेन मुद्दा हाच आहे की आता शेवटची संधी म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी मित्रांनो एक संधी दिली पाहिजे. सरकारने निवेदन पाठवण्यात आले आहे ते पण लवकरात लवकर मित्रांनो, अजून निर्णय झालेला नाही आहे. ही मागणी करण्यात आलेली आहे, साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, त्याबद्दल ही मित्रांनो माहिती आहे. म्हणजेच मित्रांनो ते आपले गृहमंत्री आणि सोबतच उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे तर बघा जो काही प्रकार समोर येतोय त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी मित्रांनो प्रचंड. आता मुदत पण मित्रांनो संपण्यात येईल, 15 तारखेपर्यंत मुदत आहे. आज तुमची 3-4 एक तारीख या ठिकाणी मित्रांनो येऊन गेलेली आहे. त्याच्यामुळेच विद्यार्थ्यांची मागणी की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजे, जेणेकरून गोरगरीब विद्यार्थ्यांचा फायदा होईल. तर याविषयी आता मित्रांनो शासनाचं काम आहे निर्णय घ्यायचं. जर निर्णय झाला तर मित्रांनो 2 दिवसाच्या आत निर्णय 2 दिवसात होऊन जाईल मित्रांनो, बाकी काही विषय राहणार नाही आहे, मुदत वाढून भेटेल. फक्त तुम्हाला आता एकच करायचे, कागदपत्र काढलेले नसतील ते काढून घ्या आणि मित्रांनो फॉर्म भरायच्या तयारीमध्ये लागा ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे. आता 2 दिवसात कळेल की निर्णय होतो किंवा काय होतो मित्रांनो. जसाही निर्णय येईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेटही सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.